हॅलो, नमस्कार. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वामींच्या फॅमिली विथ पूनम लाईफमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून स्वामी समर्थ महाराजांचे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. चला तर मग आपल्या व्हिडिओला चालू करूया. जो स्वामी सेवेकरी स्वामी महाराजांच्या सेवेला जपत असतो त्याला निश्चितच आपले स्वामी महाराज जपत असतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक जणांनी सेवा केलीच पाहिजे, करायलाच पाहिजे.
बरेचसेच कमेंट, बरेचसेच प्रश्न माझ्या केंद्रात सुद्धा येणार आहे, कॉलिंगमधनं, व्हॉट्सअपमधनं आणि आता यूट्यूब चॅनलवरनं की ताई आम्ही अकरा गुरुवार केलेत पण आम्हाला अकरा गुरुवारचे फळ मिळालेले नाही. <coughs> सॉरी, अकरा गुरुवार व्रत करताना आमच्याकडून काही चूक झाल्या का किंवा कोणते नियमावली आहेत का? तर घाबरू नका, तुमच्या काही चुका झाल्या त्या सुधरा आणि नवीन अकरा गुरुवारचे व्रत करायला चालू करा. ज्या काही चुका होतात त्या तुम्ही आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, संपूर्ण ऐका, कुठे मध्ये आधी थांबू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल तुमच्या हातून काही यातल्या गोष्ट राहिल्या का किंवा चूक घडली का, किंवा जरी पूर्ण झाले असले तर तुमच्या कर्माचं काहीतरी भोग असेल ते फिटून आता येणाऱ्या अकरा गुरुवारातून तुम्हाला फलश्रुती मिळणार आहे. तर बघा, अकरा गुरुवार करायच्या अगोदर म्हणजे महिन्याची महिन्याच्या पहिल्या गुरुवारीच धरायचा अकरावा गुरुवाराचा पहिला गुरुवार. तो गुरुवार करताना सकाळ लवकर उठावे, पिवळे वस्त्र स्वच्छ आपण धारण करावे, दत्त महाराजांचे कुठे मंदिर असेल तिथे जावे, एक नारळ, एक पिवळं फूल, दोन अगरबत्त्या, पाच रुपयाची खडी साखर जावं घ्यायची, दत्त महाराजांच्या देवा मंदिरमध्ये जायचं, तो नारळ तिथेच ठेवायचा, तो वाढवायचा नाही, तिथेच ठेवायचा. दत्त महाराजांना तीव्र मुजरा घालायचा आणि महाराजांना म्हणायचं की मी आजपासून अकरा गुरुवारचे व्रत करणार आहे स्वामी महाराजांचे, ते तुम्ही माझ्याकडून मी संकोचपणे विना संक संकटाचे पूर्ण पा पूर्णपणे पार पाडा आणि माझ्याकडून आनंदाने हे व्रत करून घ्या. हे महाराजांना म्हणून आपण आपल्या घरी यायचं. घरी आल्यानंतर पूजाची मांडणी करायची. पूजेची मांडणी केल्यानंतर आपण पहिल्यांदा संकल्प करायचा. संकल्प हा पहिल्याच गुरुवारी करायचा आणि एकदाच करायचा. लक्षात ठेवा, संकल्प प्रत्येक गुरुवारी करायचा नाही, पहिल्या गुरुवारी बिन करता राहायचं नाही, पहिल्याच गुरुवारी संकल्प संकल्प करायचा. एक गुरुवार चुकला तर तुमचा त्या गुरुवार धारण नका.
पुढच्या गुरुवारी तसाच नारळ घ्या, व्यवस्थित लवकर उठा, पिवळं वस्त्र घाला आणि दत्त महाराजांच्या मंदिरमध्ये जावा. दत्त महाराजांना नारळ, नारळाचे श्रीफळ, दोन अगरबत्त्या, पिवळे फूल, पाच दहा रुपयाची खडी साखर घेऊन त्यांना तिथे सांगून या की माझ्याकडून अकरा गुरुवारचे व्रत पूर्ण करून नि-, निसंकट निवृत्तीचे आणि आनंदाचे करून घ्या. कुठलेही संकट नका येऊन देऊ. माझ्याकडून संपूर्ण अकरा गुरुवारचे व्रत मनापासून प्रेमाने करून घ्या. महाराजांना जर तुम्ही आज्ञा केली तर दत्त महाराज तुमच्याकडून हे व्रत खूप छान पद्धतीने करून घेणार आहे. तिथून आल्यानंतर तुम्ही संकल्प कसा करायचा, तर पूजा मांडली, तामान घ्यायचं, स्वच्छ पाणी घ्यायचं, उजव्या हातात पळीभर ते पाणी घ्यायचं, त्याच्यात हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, फूल व्हायचं, खडीसाखर व्हायचं आणि दुसरा हात लगेच असा लावायचा. जे काही तुम्ही अकरा गुरुवार कशासाठी करताय ते महाराजांना सांगायचं आणि ते सांगितल्यानंतर ते पाणी असं तामानात सोडायचं आणि ते पाणी बाहेर फुलाला घालायचं. तुळशीला सोडून कुठे किती पाणी असतं, दोन थेंब असतं, परंतु ते तुळशीला घालायचं नाही, फुलाच्या झाडालाच घालायचं किंवा आंब्याच्या झाडाला घालायचं. ह्याची फलश्रुती आपल्याला अजून एक स्वरूपात मिळते. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की संकल्प कसा करायचा. त्यानंतर बघा, आपले चा अकरा गुरुवार होईचा काळ म्हणजे स्त्रियांना जातात साधारण पाच ते साडेपाच महिने, कारण मासिक धर्म कुठं सुतक वगैरे आलं त्यामुळं कालावधी वाढतो स्त्रियांचा. पुरुषांचं तीन ते साडेतीन महिन्यात होऊन जातं. त्यामुळे आपण मांसाहार करायचा नाही. जे मांसाहार खात नाही त्यांचा प्रश्नच नाही. जे मांसाहार खातात त्यांनी मांसाहार विना खाता हे व्रत करा, ह्या व्रताचा अनुभव घ्या. फलश्रुती तुम्हाला व्रत पूर्ण व्हायच्या आधीच मिळून जाते. हे असे का सांगते तर शंभर टक्के स्वामी माऊली तुमचे प्रश्न सोडवतात. त्यानंतर फक्त गुरुवारीच ब्रह्मचर्य पाळायचं, इतर वेळी नाही. आणि गुरुवारी तुम्ही कुणाच्या घरी जायचं नाही, गुरुवारी कुणाच्या घरातलं खायचं नाही. मनापासून तुम्ही जर व्रत कराल तर त्याचे फळ तुम्हाला निश्चितच मिळेल. कारण आपण जे व्रत करतो ते कुठंतरी आर्थिक संकटात अडकल्यामुळे आपण अशा व्रतांना प्राधान्य देत असतो. तर अकरा गुरुवारचे व्रत प्रत्येकाला फलश्रुती देऊनच जातो, म्हणून ते पण व्रत आपण मनपूर्वक पार पडले गेले पाहिजे, याची नियमावली पार पाडलीच पाहिजे. तर पारायणाला बसला की उठायचं नाही. पारायणाला बसताना सर्वात प्रथम आपण गुरुचरित्र सारामृताचे एकवीस अध्याय संपूर्ण पठण करायचे. त्याच्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र, अकरा वेळा तारक मंत्राचे पठण करायचे. ज्याचे पाठ नाही त्यांनी लिहून घ्या एका पानावर, ते पुढं ठेवा आणि वाचा. त्याच्यानंतर अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांची जप करायची. ह्या सेवेला फक्त दीड तास जातो. तुम्हाला जर सवय नसेल तर दोन तास जाईल. मध्ये आधी फक्त जर कुठे बाथरूमला वॉशरूमला गेला असाल तर स्वच्छ पाय डोक्यावर पाणी चूळ वगैरे भरून नंतरच आतमध्ये प्रवेश करा. गोमूत्र अंगावर शिंपडूनच त्या ठिकाणी बसायचं, कारण जे व्रत करतो त्याला नियमावली सुद्धा कडक असते. ते नियमावली पालन केलं तर महाराज निश्चितच तुमच्या हाकेला धावून येतील.
मस्त अशी गोड खीर बनवा, स्वामी महाराजांना दाखवा आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासह प्राशन करा. ती खीर घराच्या बाहेर कुणाला प्रसाद देऊ नका, कारण ते केलेलं आपलं असतं, क म्हणजे आपली काही भावना असते, आपल्या फॅमिलीपुरती ठेवायची असते. असं नाही आहे, मी म्हणत नाही हा स्वार्थ, पण काही गोष्टीला नियम असतात, त्या नियमावली आपल्याला पाळावे लागतात. कारण परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या आदेशानुसार काही गोष्टी नियमावली पाळूनच कराव्या लागतात, तरच त्याचं फळ मिळतं. तर महाराजांना ज्या ज्या गोष्टी तुम्ही अनुसरून कराल तर महाराज निश्चितच तुम्हाला त्याचे फळ देत राहणार. तर अकरा गुरुवारचे ज्यांना ज्यांना फलश्रुती आता आजपर्यंत मिळाली नाही त्यांनी त्यांनी कुठं काही चुकलं आहे ते आपल्या व्हिडिओमार्फत पहा आणि परत चालू करा. माझं सुद्धा आता येत्या फेब्रुवारी महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून बघा अकरा गुरुवारचे व्रत चालू होणार आहे. तर आपले त्या बाबतीत सुद्धा व्हिडिओ येतील की मी मी कशी करते, कशा स्वरूपात पूजा वगैरे मांडते, कशा स्वरूपात विधी करते, रिअलमध्ये मी ते तुम्हाला सुद्धा दाखवायचा प्रयत्न करेन. परंतु तुम्हाला मी काय सांगते की आपण जी व्रत करतो हे नियमावली पाळून करा, नियमाचे पालन करा आणि मग या व्रताची फलश्रुती घ्या. शंभर टक्के स्वामी महाराजपर्यंत तुमची हाक जाणार आणि स्वामी महाराज त्या हाकेला धावून परत येणार. खूप मोठ्या व्रताचं हे फळ मिळून जातं. तुम्ही संकल्प जो करताना त्यावेळेस एकच गोष्ट मागायची, जी अशी मागायची की स्वामी महाराजांना द्यावंच लागेल, म्हणून हा संकल्प असतो तो पहिलाच गुरुवारी करायचा असतो. मी सुरुवातीला पण सांगते, आता शेवटच्या वेळेस पण सांगते, पहिल्यांदा संकल्प करायचा, तो तामणमध्ये पाणी सोडायचं आणि ते पाणी एखाद्या फुलाच्या झाडाला किंवा एखाद्या आंब्याच्या झाडाला, तुळशीला व्हायचं नाही. आणि आपण जर गुरुवारी पिवळं वस्त्रच अंगावर घालायचं, गुरुवार असेपर्यंत पर अन्न वर्ज्य करायचं, मांसाहार खायचा नाही, गुरुवारी ब्रह्मचार्याचं फक्त पालन करायचं, इतर वेळी केलं नाही तरी चालतंय. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाईट साईट कुणाला बोलायचं नाही, त्या केलेल्या सगळ्या ह्याचं फळ मिळणार नाही, कुणाची निंदा करायची नाही, कुणाला वाईट वंगा बोलायचं नाही, शिवीगाळ करायची नाही, कुणाची कसलीच चर्चा करायची नाही. आपण फक्त आपलं जाणं, आपल्या फॅमिलीचा उद्धार जाणं आणि आपण या संकटातून बाहेर कसे पडू हेच आपल्या डोक्यात असलं पाहिजे. महाराजांना निश्चितच तुमची हाक ऐकू येईल आणि तुमच्या से केलेल्या सेवेचं फळ शंभर टक्के मिळेल. तर माझ्या सेवेकरी मित्र बंधू भगिनींनो, मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर निश्चित आपले व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. ह्या पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळूनच जाणार आहे. तर पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.